नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पहाटेच्या थंडीत बघा शेतकऱ्याच्या चिमुकल्या मुलांचं काम, मेथीचा नका करू भाव, एवढ्या स्वस्तात काय मिळते राव. होय मित्रांनो, हे दृश्य आहे अहमदपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील. भल्या पहाटे उठून शेतकऱ्यांनी आपला शेतीत पिकवलेला माल बाजारात विक्रीसाठी आणलेला आहे. त्यासाठी आपल्या लहान मुलांची या शेतकऱ्याने मदत घेतलेली आहे आणि हे लहान मुलं पाचवी सहावीत शिकणारे आहेत. ते ओरडून सांगतात, मेथी घ्या पाचला एक, दहाला दोन. म्हणजे बघा, आजकाल जी मुलं गुटखा तंबाखू खातात त्या ते सुद्धा एवढ्या स्वस्त नाही, पण खाण्याचे पदार्थ, हिरवे भाले पालेभाज्या जो आरोग्यासाठी आपल्या फायदेशीर आहे त्याचा एवढा कमी भाव आणि त्यातही थंडीत येऊन हे केले जाणारं काम या चिमुकल्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मित्रांनो, आजकाल प्रचंड बेकारी आहे. सुशिक्षित बेकारांचे थवेच्या थवे आहेत. काय करावं त्यांना कळत नाही आणि दुसरीकडं कामाला माणसं मिळत नाहीत. असं विदारक चित्र आपल्या देशामध्ये सर्वात सर्वत्र पाहायला मिळत आहे. एकीकडं शिकल्या सवरलेले तरुण बेकार फिरत आहेत, तर कामाला माणसं मिळत नाहीत, म्हणून घरातील लहान मुलांची मदत या शेतकऱ्यांना घ्यावं लागते. भल्या पहाटे थंडीत उठून मेथीच्या पेंड्या बांधणं किंवा अन्य कुठलाही भाजीपाला असो, शेतकऱ्यांच्या मागचे कष्ट बघा राव, त्याचा करू नका भाव, अशी विनंती मला D D M news चॅनलच्या वतीनं तमाम नागरिकांना करावीशी वाटते. त्या पाठीमागचे कष्ट बघा. मेथीच्या पेंड्या दहाला दोन, वांगे दहाला पाव, दहाला अर्धा, असं जेव्हा तो पोट तिडकीने एखादा शेतकरी म्हणतो, कारण भाजीपाला हा नाशवंत आहे, त्याला त्याचा माल काहीतरी करून विकून जायचा असतो. फायद्यापेक्षाही मुद्दल मिळाला तरीही त्याला खूप मोठं आधार मिळाल्यासारखा वाटतो. किमान आपल्याला घाटा होऊ नये एवढीच त्याच्या मेहनतीची तळमळ असते. म्हणून भाजीपाला कुठलाही असो, शेतकरी जेव्हा घेऊन येतात, आपणाला एक जनरली माणसांना सवय आहे, त्यांनी दहाला दोन म्हणलं की आपण दहाला तीन द्या म्हणणार, असं काहीतरी घासघीस करणार पाच दहा रुपयासाठी. दुसरीकडं मोबाईलचा रिचार्ज असो, गुटखा तंबाखू खाण्याच्या पुड्या असो किंवा अन्य काही ज्या आपण वस्तू घेतो तिथं मात्र आपण घासघीस करत नाही, गुमान पैसे देऊन त्या वस्तू घेतो आणि शेतकऱ्याचा माल घेतानाच का रे आपण घासघीस करतो, असा प्रश्न माझ्यासारख्या संवेदनशील मनाच्या माणसाला पडल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, काही असो, शेतकरी भल्या पहाटे थंडीत येऊन विक्री करण्याची, मार्केटिंग करण्याची त्याची धडपड बघून आपण त्याला नक्कीच प्रतिसाद द्या, भाव न करता त्याचा माल घ्या. त्यामुळे शेतकऱ्यांना तुम्ही एक फार मोठी मदत केल्यासारखं होईल. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्याला आपण पोसलं तरच तो सर्वांना पोसेल, एवढं मात्र नक्की. बघा, या मुलाशी आम्ही साधलेला हा छोटेखानी संवाद पहा.
काय नाव आहे तुझं? शाळेत जातोस का? कितवीला? वा, पुण्या शाळेत? वा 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 वा. आणि सकाळी किती वाजता उठलास? किती? वा, किती रोज इथंच आई वडिलाला मदत करतोस आहे? आई वडिलाला मदत करतोस? वा. तू केवढ्या कितीला आहेस रे? कोथिंबीर सहावीला. कोकण घ्यायचंच का? वा वा वा, छान, मस्त काम करता पोरं. मला देऊन टाकतो दोन मेथीच्या पेंड्या, दोन कोथिंबीरच्या. हा.